नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. आमचे व्हिडिओग्राफर साक्षात आमच्याबरोबर आहेत. इथे मला आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहेच आणि तो विषय आपल्या सगळ्यांच्याच प्रकृतीशी संबंधित आहे. म्हणजे कोविड-19 ही जी महामारी सगळ्या जगावर पसरली त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, आपल्याशी बोलायचं आहे. परंतु त्याआधी मला आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आमच्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे व्हिडिओ आणि पुन्हा बेल आयकॉन आपण दाबलं तर आमचे व्हिडिओ जसे जसे रिलीज होतील तशी ती माहिती तत्क्षणी आपल्याकडे पोचवली जाईल. आपल्या सर्वांच्या सहकाराने आणि आपल्या सपोर्टमुळे आम्ही आता 2.5 लाख मेंबर सबस्क्रायबर्सचा पल्ला गाठतो आहोत, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो कोविड-19 हे कसं जगावरती संकट आलं आणि आता पुन्हा त्याची एक नवीन आवृत्ती कशी येऊ घातलेली आहे आणि दोन्ही वेळेला ते कोविड-19ची जी जगाला दिलेली जो शाप आहे तो चीननेच दिलेला आहे. आपल्याला जर आठवत असेल तर साधारण जून 2021मध्ये मी जवळजवळ 6 की 7 व्हिडिओज या विषयावरती केले होते, कोविड या विषयावरती. तसंच आम्ही तरुण भारतमध्ये अनेक लेखांमध्ये हा विषय संपूर्णपणे विस्तृत करून मांडला होता. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही त्या आधीच्या व्हिडिओची लिंक पण आपल्याकरता देऊ. ते पुन्हा आपण जर बघितले तर आपल्या लक्षात येईल की आम्ही तेव्हा अतिशय ठामपणे सांगितलेलं होतं की हा कोविड-19चा व्हायरस हा चीनमधनंच उगम पावलेला आहे आणि चीनी राज्यकर्त्यांना ते माहीत होतं की आपण हे जे काही करतोय ते जगाचा वरती एक महामारीचं संकट येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. परंतु जाणून बुजून चीनने ही माहिती लपवून ठेवली होती. चीननी माहिती लपवून ठेवली होती इतकंच नाही तर त्यावेळेसच्या अमेरिकेतल्या तज्ज्ञांनीसुद्धा चीनच्याकडे याचा दोष नाही, हा नैसर्गिकरित्याच आलेला आहे अशा प्रकारचे लेख लिहिले होते. अगदी लॅन्सेट जर्नलमध्ये सुद्धा त्यांचे तिथले जे 2-4 हे होते शास्त्रज्ञ होते त्यांनी लेख लिहिले होते सांगून की हा सगळा जो व्हायरस आहे हा नैसर्गिक आहे, हा मानवनिर्मित नाही आहे. परंतु त्यावेळेलासुद्धा आम्ही ठामपणे सांगितलं होतं, मी माझ्या व्हिडिओत सांगितलंच होतं की कोविड-19 हा मानवनिर्मितच आहे, हा मुळीच नैसर्गिक व्हायरस नाही आहे. कारण ज्या वटवाघळामधनं हा नैसर्गिक व्हायरस आला असं म्हटलं जातं त्या वटवाघळाला हे कोविड-19 टोचल्यावरती त्याला काहीही झालेलं नाही, म्हणजे हा त्याच्याकडनं आलेला नव्हता. हा वटवाघळातला व्हायरस घेऊन त्याच्यावरती प्रक्रिया केली आणि ती वुहॅनच्या व्हायरोलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूट, वुहॅन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये चीनमध्ये ती प्रक्रिया केली गेली. त्या प्रक्रियेकरता अमेरिकेच्या सरकारने 40 लाख डॉलरची मदत केली होती. हे सगळं झाकण्याकरता म्हणून एक दुष्प्रचार चालवला गेला की याच्यात चीनचा काही हात नाही आहे, हे संबंध अत्यंत नैसर्गिकरित्या झालेलं आहे. पुढे सिद्धच झालं की हे नैसर्गिकरित्या झालेलं नाही. ते डेझॅक, अँथनी फाउची ही दोन अमेरिकन शास्त्रज्ञ होती. चीनमधली एक शास्त्रज्ञ होती शेंग ली, ती ही होती तिला बॅटवुमन असं म्हटलं गेलं कारण त्या वटवाघळांवर रिसर्च तिने केलेला होता. आणि एक लिली रेन नावाची चीनची व्हायरोलॉजिस्ट होती, तिचं नाव पण याच्यात पुढे आलं होतं. पण हे सगळं आम्ही तेव्हा सांगितलं होतं, जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली याला, आणि तेव्हा अमेरिकन सरकार किंवा अमेरिकेतले तज्ज्ञ मंडळी याला प्रतिवाद करत होती आणि सांगत होती असं हे नैसर्गिकच आलेलं आहे, याच्यात चीनी काही हात नाही आहे. परंतु आत्ता नुकतीच 4 दिवसापूर्वी बातमी आली की अमेरिकेची जी एक इन्व्हेस्टिगेशन कमिटी आहे, House Energy and E Commerce Committee, त्या कमिटीच्या तिन्ही मेंबर्सनी अत्यंत मुद्देसूदपणे आणि एकमताने सांगितलेलं आहे की हा व्हायरस चीनमध्ये तयार केला गेला, मुद्दाम मानवनिर्मित व्हायरस तयार केला गेला आणि तो जगावर सोडण्यात आला. आणि चीनला माहिती होतं की हा व्हायरस किती डेडली आहे. त्यांच्याकडे त्या व्हायरसचं जेनेटिक कोड होतं. ते जेनेटिक कोड म्हणजे कसं असतं की व्हायरसचे जनुकाची जी साखळी आहे त्या साखळीची डिटेल्स सगळे असले म्हणजे लस शोधणं सोपं जातं हो. ती साखळीची डिटेल्स त्यांनी अमेरिकन सरकारला पुरवली नव्हती. या लिली रेन नावाच्या ज्या व्हायरॉलॉजिस्ट आहेत चीनमधल्या, त्यांनी ती पुरवली असं सांगण्यात आलं होतं. पण अमेरिकेच्या लोकांनी नंतर सांगितलं की ती अर्धवट माहिती आम्हाला दिली होती. मग लिली रेननी ती माहिती पुन्हा इंटरनेटवरनं काढूनही घेतली होती, मग पुन्हा दिली, म्हणजे खूप गोंधळ घातला गेला. म्हणजे असं दाखवलं गेलं की आमच्याकडनं काही झालेलं नाही आहे, हे सगळं नैसर्गिकरित्या झालेलं आहे. परंतु त्यावेळेला चीनला असं वाटत होतं की आपण जगावरती हा व्हायरस सोडूया. कदाचित त्यांनी स्वतःकरता व्हायरसचं सोल्युशन तयार केलं असेल, पण ते चीनी सोल्युशन असल्यामुळे ते तितकंसं परिणामकारक नव्हतं आणि हे अस्त्र चीनवरच उलटलं. जगामध्ये एकूण मिळून 34 लाख मृत्यू झाले, त्या मृत्यूंमध्ये एक मोठा वाटा चीनी लोकांच्या मृत्यूंचा पण होता. म्हणजे त्यांनी जे शस्त्र तयार केलं ते त्यांच्यावर उलटून त्यांनाही त्याचा बराच नुकसान झालं. आणि शेवटी ती लस जी बनवली ती भारतातल्या शास्त्रज्ञांनी बनवली. ऑक्सफर्ड आणि भारत या दोन ठिकाणच्या शास्त्रज्ञांनी ज्या लशी बनवल्या, कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिन, या दोन्ही लशी त्यावेळेसच्या कोविडवरती अत्यंत परिणामकारक ठरल्या आणि त्यांचे दुष्परिणाम सर्वात कमी होते. कारण कुठली लस दिली की थोडेसे दुष्परिणाम संभवतातच. त्या उलट फायझरनी जी लस बनवली होती अमेरिकेतल्या, तिचे अनेक दुष्परिणाम पुढे आलेले आहेत. आणि आता तर फायझरवरती लोकं खटले भरणार आहेत की तुमची लस घेतल्यामुळे आम्हाला पुढचे आणखीन काहीतरी हेल्थचे दुष्परिणाम, आमचं आरोग्य त्यांनी बिघडलं, कोणाचं हृदय कमजोर झालं, कोणाला किडनी काम करण्याच्या झाल्या, आज कोणाला ब्लड प्रेशरचा खूप जास्ती मोठा विकार जडला. हे सगळं त्यांनी जे व्हायरस डेव्हलप केले होते ते अतिशय घाईघाईने डेव्हलप केलेले होते. कदाचित पुरेशी माहिती चीननी त्यांना दिलीच नसेल. आणि हो, याच्यात चीनचं संरक्षण आणखीन एक संस्था करत होती, म्हणजे UNOची जी WHO आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था, त्यांनीसुद्धा त्यांचे जे टेड अधानिम म्हणून जे त्याचे अध्यक्ष आहेत, टेड्रॉस अधानिम, ते चीनचं बाहुलं आहे हे आता सगळ्या जगाला माहिती आहे. आणि त्यांनीही चीनला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. हे पाप त्या सगळ्या लोकांचं आहे.
अमेरिकेतले शास्त्रज्ञ ज्यांनी याचा पैसे दिले, अमेरिकेतले शास्त्रज्ञ ज्यांनी gain of function research, gain of function म्हणजे एखाद्या व्हायरसमध्ये जर काही दुर्गुण असले तर ते दुर्गुण वाढवायचे, म्हणजे व्हायरसचं फंक्शन काय तर रोग वाढवणं, त्यांचं फंक्शनची शक्ती वाढवायची म्हणजे त्यांची दुर्गुण वाढवण्याची क्षमता वाढवायची आणि ते मग लोकांवरती जैविक अस्त्र म्हणून सोडायचं, असा काहीतरी अघोरी खेळ या सगळ्यांनी मिळून तेव्हा केलेला होता. आणि ट्रम्पचं तर राज्य गेलं त्यानंतर ट्रम्पचं राज्य गेल्यानंतर ट्रम्पनी याला खूप विरोध केलेला होता. त्यावेळेला सुद्धा ट्रम्पचा चीनला प्रखर विरोध होताच, त्यामुळे ट्रम्प तेव्हा जर असते तर कदाचित हे असं सगळं होऊ शकलं नसतं असं म्हणायला जागा आहे. परंतु आता आपण परत कुठे पोचलेलो आहोत तर या हाऊस कमिटीचे मेंबर्स जे आहेत ते 3 काँग्रेस मेंबर्स आहेत. US Congress member म्हणजे काँग्रेस पार्टी नव्हे, त्यांच्या प्रतिनिधी सभेचे ते मेंबर्स असतात. तर सेनेट मेंबर आहेत कॅथी मॅकमॉरिस रॉजर्स, मॉर्गन ग्रिफिथ आणि ब्रेट गुथेरी. या तिघांनी एकमताने हा निर्णय दिला आहे की चीनला ह्याची माहिती होती, चीननी ते आम्हाला वेळेवर पुरवली नाही, त्यामुळे चीनच या सगळ्या व्हायरसच्या साथीला जबाबदार आहे. आणि हे अमेरिकन सरकारी कमिटीतनं आलेलं वक्तव्य आहे. एक प्रकारचं शिक्कामोर्तब झालं की तिन्ही हे जर रिपब्लिकन पार्टीचे असल्यामुळे ते हे असं वक्तव्य करून धजले. कदाचित त्याच्यातलं एखादं डेमोक्रॅटिक पार्टीचं असतं तर त्यांनी सांगितलं असतं की नाही नाही, चीनचा काही दोष नाही, हे सगळं नैसर्गिकच झालेलं आहे. चीनच्या दुष्कृत्यावर पांघरून घालण्याची बायडन आणि त्यांच्या पार्टीला बहुतेक खूप जास्ती गरज भासते असं प्रथमदर्शनी तरी वाटू शकतं. परंतु आता जर निवडणुकांमध्ये, नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये जर डोनाल्ड ट्रम्प या निवडणुकांना उभे राहिले म्हणण्यापेक्षा आत्ता तरी अमेरिकेमध्ये आटोकाट प्रयत्न चालू आहेत कोर्टाच्या माध्यमातून की ट्रम्पना निवडणूक लढवताच येऊ नये. कारण बहुतेक सगळ्यांनाच आता कळलेलं आहे की ट्रम्प जर निवडणुकीमध्ये उतरले तर त्यांचा विजय सुनिश्चित मानला जातो आणि त्याच्यावरती कितीतरी जगातली गणितं बदलायला लागलेली आहेत. युक्रेन युद्धाचंच बघा ना, युक्रेन युद्ध ट्रम्प जर आले तर एका दिवसात थांबू शकतं अशा प्रकारची वक्तव्य आता यायला लागलेली आहेत. आणि ट्रम्पचं म्हणणं असं होतं की युक्रेनला सांगायचं की पुष्कळ झाली नाटकं, आता आम्ही तुम्हाला काही मदत करत नाही, ताबडतोब रशियाशी समझोता करा आणि हे युद्ध थांबवा. कारण या युद्धाद्वारे अमेरिका आणि नेटो देश हे प्रचंड मदत जी युक्रेनला करतायत त्यामध्ये प्रचंड खर्च होतोय, आमच्या लोकांना महागाईचा सामना करायला लागतोय, तुम्ही आणि रशिया तुमच्या भांडणात काय आपापसातलं बघून घ्या, आम्हाला त्याच्यात ओढू नका, असं ट्रम्प म्हणण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यावरतीच आपले सगळे निर्णय अवलंबून ठेवून पुतीन यांनीसुद्धा युक्रेनविरुद्ध आता मोठी आघाडी उघडण्याचं ठरवलेलं आहे. असं वाटतं की ट्रम्प आले तर एक वर्ष महिन्याभरातच हे युद्ध संपेल आणि युक्रेन शरणागती, पूर्ण शरणागती कदाचित नाही पत्करणार, परंतु जे युक्रेनचे पूर्वेकडचे 2 प्रांत आहेत ते प्रांत रशियाने ऑलरेडी ते घेऊनच टाकलेले आहेत डॉन्झॅक प्रांतामधले, तर ते प्रांत डोनबास प्रांतामधले, तर ते प्रांत कदाचित रशियाकडेच राहतील, उरलेला युक्रेन झेलेन्स्की आणि त्याच्या टोळीला मिळेल. परंतु त्या युक्रेनची पुनर्बांधणी कोण करणार हे कोणीही सांगत नाही आहे. नेटो देश मदत करायचे नाहीत, अमेरिका तर आपला हात आखडताच घेत आहे, कारण अमेरिकेला सध्या इराण हा खरा शत्रू भासतो आहे आणि लाल समुद्रामध्ये जे हुती बंडखोर इराणच्या सहकार्याने शिपिंग थांबवत आहेत त्याचा सगळ्या जागतिक व्यापाराला फटका बसतो आहे आणि जागतिक व्यापाराला फटका बसला की अमेरिका या देशाची अर्थव्यवस्था टांगणीला लागते, तिचा जीव टांगणीला लागतो. तर तशी परिस्थिती होऊ नये म्हणून हे युद्ध शक्य तितक्या लवकर थांबवावं आणि हुतींवरती सगळा मारा एकत्र करून त्यांचा जो थ्रेट आहे तो दूर करायचा. पुन्हा हुतींना बोलविता धनी इराणच असल्यामुळे हुती, हमास आणि हिजबुल्ला या तिघांनाही इराण त्यांचा पाठीराखा असल्यामुळे, इराणच्या मागे चीन उभा असल्यामुळे अमेरिकेने आता इराणची नाकेबंदी करायचं ठरवलं आहे. माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये मी हे सांगितलंच आहे की ती नाकेबंदी करण्याकरता वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अटॅक्स आता इराणवरती सुरू झाले. पाकिस्तानच्या बाजूनी इराणच्या पूर्वेकडनं अटॅक सुरू झालेत, इराकमध्ये अमेरिकेने अटॅक केलेले आहेत, इस्रायलनी इराकमध्ये जाऊन एक इराणी शिष्टमंडळ आलं होतं, त्या सगळ्या शिष्टमंडळावरतीच बॉम्बफेक करून त्यांना मारून टाकलेलं आहे. आता असं दिसतंय की अमेरिका विरुद्ध इराण आणि त्यांचे हे सगळे मित्र हुती वगैरे अशी लढाई आता जास्ती जोराने लढली जाईल, कारण त्यांनी जागतिक व्यापारावरती जी बंधनं आली आहेत ती बंधनं दूर करण्याचा अमेरिकेचा प्रयत्न असेल. बघूया पुढे काय घडतं ते. अमेरिका ही एक मोठी महासत्ता तर निश्चितच आहे, त्यांनी जर ठरवलं तर हुती बंडखोरांचा ते कधीच निकाल लावून टाकतील आणि त्याचा भारताला निश्चितपणे फायदा होईल. त्यामुळे अमेरिकेची धोरणं आता बरं, आता काय झालं आहे की ट्रम्प पुढे उभं राहायचं तर बायडनला काहीतरी करून दाखवायला लागेल. अफगाणिस्तानातनं तो पळून गेलेला आहे, बायडन पळून गेले म्हणजे त्यांचं राज्य असताना अमेरिका अफगाणिस्तानातनं पळून गेली, हे निश्चितच त्यांना लांछनास्पद होतं. त्यामुळे कदाचित ते आता हुतींवरचे अटॅक आणखीन वाढवतील असं शक्य आहे. पण ते अटॅक वाढवले तरी अन्नधान्य आणि पेट्रोल हे जे सुएझमधनं ज्याचा सुएझ आणि लाल समुद्रामधनं जो त्याचा प्रवास होतो त्या प्रवासावरती अधिक रिस्क येते, त्यामुळे त्याची किंमत वाढते, कारण इन्शुरन्स कंपन्या त्यांची किंमत वाढवतात, त्यांच्या प्रीमियमची किंमत. आपल्या सगळ्यांना महागाईचा सामना त्यामुळे करावा लागेल अशी दुश्चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे, त्यातल्या काही निवडक कमेंट वाचून दाखवण्याचा आज आमचा इरादा आहे. काल जी इराण पाकिस्तान युद्धावरती जी येऊ घातलेल्या युद्धावरती जो व्हिडिओ केला होता त्याच्यावरच्या काही कमेंट्स मला आपल्याला वाचून दाखवायच्या आहेत. मुकुंद जाईल म्हणतात की Nene sir, please clarify if US will again adopt Pakistan. Adopt त्यांना म्हणायचं आहे, पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानला दत्तक घेईल का, to teach a lesson to Iran like they did to teach lesson to Afghanistan. Pakistan हे अमेरिकेने पाळलेलं एक शिकारी कुत्रं म्हणू आपण, आणि तसंच तेच कुत्रं चीनने देखील पाळलेलं आहे. परवाची जी पाकिस्ताननी इराणवरती हल्ला केला तो निश्चितपणे अमेरिकेच्या सांगण्यावरनं केलेला आहे. परंतु पाकिस्तान म्हटलं असं एकाच मालकाचं कुत्रं नसल्यामुळे दुसऱ्या मालकाचंही त्याला ऐकावं लागतं. त्यामुळे सध्या तरी पाकिस्तान आणि इराण सीमेवरती सध्या तरी शांतता दिसते. पण इराणवरती हल्ला करायचा तर अमेरिकेला पूर्वेच्या बाजूला पाकिस्तान हा एकच बेस आहे, भारत काही त्याला परवानगी देणार नाही आणि अफगाणिस्तानमधनं तर अमेरिका पळून गेलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानची कदाचित थोडीशी त्यांना तरफदारी करायला लागेल जर त्यांना सिरियसली इराणवरती हल्ला करायचा असला तर. मुकुंद जाईलांचा दुसरा प्रश्न होता, how come beggar Pakistan is affording to wage a war with Iran? पहिल्या प्रश्नामध्येच त्याचं उत्तर आहे की ही सगळी लढाई अमेरिके पुरस्कृत असल्यामुळे पाकिस्तानला प्रत्यक्ष पैशाची झळ बसणार नाही, त्यांचे सैनिक मरतील पण त्याची किंमत पाकिस्तानना कधीच नव्हती. Will India be disadvantage if US again tilt towards Pakistan? USचं जर पाकिस्तानच्या बाजूने पुन्हा झुकाव झाला तर भारताला त्याचा त्रास होईल का? निश्चितच त्रास होईल, पण हा भारत पूर्वीचा भारत नाही आहे, ही महासत्ता भारत आहे. चीनला जर शेवटी तोंड द्यायचं असलं तर अमेरिकेला भारताच्या बाजूने यावंच लागेल. त्यामुळे पूर्वी इतका एकतर्फी अमेरिका आणि पाकिस्तान असा मैत्रीचा करार होणार नाही अशी आशा आहे. चैतन्य उपाध्यायने विचारलं आहे, it will be interested to see what happens in next months, waiting for your videos. Thank you Chaitanyaji. आम्ही याच परिस्थितीवरती बारकाईने लक्ष ठेवून आहोतच, त्यामुळे आमचे व्हिडिओ जसं जसं घटना घडतील किंबहुना पुष्कळ घटना घडण्याच्या आधीसुद्धा आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं मगाशी सांगितलं तसं कोविडच्या बाबतीत आम्ही ठामपणे तेव्हा सांगितलं होतं, आता 2 वर्षांनी अमेरिका ते मान्य करते की हो चीननीच कोविड आणला. तशा इतरही गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत आणूया. मधुकर दीक्षित म्हणतात, नेने साहेब प्रणाम, आपण दररोज व्हिडिओ करावा, किचकट प्रश्न सोप्या भाषेत समजवण्याचे आपले कसब फार आवडते. धन्यवाद आपल्या अभिप्रायाबद्दल मधुकरजी. रोज करण्याची माझी पण इच्छा असते, पण इतरही काही काही कामं मला उरकावी लागतात, त्यामुळे अगदी रोज जमतं असं नाही, पण आठवड्यातनं 3 तरी व्हिडिओज आम्ही आता जवळजवळ निश्चितच करतो आहोत. विनय गोखले यांनी विचारलं आहे की जनरल नरवणे यांनी लिहिलं आहे त्या पुस्तकावर आपलं विवेचन करा. फार चांगली सूचना आहे विनयजी, आम्ही नक्कीच त्या पुस्तकावरती एक पुस्तकाचा रिव्ह्यू नाही म्हणतायत, पण पुस्तकातले ठळक मुद्द्यांवरती एक व्हिडिओ निश्चितच करू. सुहास पटवर्धननी म्हटलं आहे की चीनने मध्यस्थी केल्यावर इराण व पाकिस्तान यांनी पुन्हा राजनैतिक संबंध प्रस्थापित केले अशी बातमी आहे. असं आहे की चीन आणि पाकिस्तान दोन्ही आपले राजदूत परत बोलवले होते, म्हणजे इराण चीन चीन नाही, इराण आणि पाकिस्तान. इराणचे राजदूत तर आधीच इराणला गेलेले होते, ते अजून परतलेले नाही आहेत. पाकिस्तानच्या राजदूतांना परत बोलवण्यात आलं होतं, परंतु हे ज्या फार दिवस असं चालत नाही, त्यांना एकमेकांशी संबंध ठेवायला लागतात. त्याची 2 कारणं आहेत. दोन्ही कारणं पाकिस्तान भिकारी आहे म्हणूनच आहेत. पाकिस्तानचं सैन्यसुद्धा इराणमधनं डिझेल आणि पेट्रोलचं स्मगलिंग करतं.
<coughs> सैन्य करतं म्हणजे सैन्याचा त्याला आशीर्वाद असतो, सगळेच लोक पैसे कमवतात. कारण आता पाकिस्तानमध्ये पेट्रोल विकत घ्यायला डॉलर्स नाही आहेत, कारण सगळी म्हणजे परिस्थितीच वाईट झालेली आहे, त्यामुळे तिथे इंधनाची प्रचंड टंचाई आहे. अशा टंचाईच्या काळात अनेक लोक जे हात मारून घेतात, त्यात सैन्याचे काही अधिकारीसुद्धा असतात. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा इराणशी भांडण थांबेल. त्यामुळे हे भांडण फार लांबवण्यात त्यांना यश नाही आहे. आणि चीननी मगाशी सांगितलं असं, चीनने जो पाळलेलं ते कुत्रं असलं तर चीन त्याला त्याची चेन ओढू शकतं की आत्ता भांडायचं नाही. आणि इराणही चीननीच पाळलेलं असल्यामुळे इराणचं तेलही चीन वापरतो, त्यामुळे इराणला धोका होईल असं चीन काही होऊ देणार नाही. त्यामुळे पाकिस्तानला सध्या तरी मन मारून गप्प बसायला लागतं आहे. आणि तशी मध्यस्थी जी आहे ती अशा प्रकारची मध्यस्थी आहे. शांताराम होळे त्यांनी विचारलं आहे, 1971 युद्धात भारत जिंकला तेव्हा बांगलादेशावरचे रंगपूर किमान 2-3 जिल्हे भारताने का घेतले? रंगशाही जिल्हा तिथे जो होता. पुष्कळदा असं वाटतं की बांगलादेशची लढाई आपल्याला इंदिरा गांधींनी जिंकून दिली, म्हणजे सॅम मानेकशॉंनी जिंकली, परंतु इंदिरा गांधींचा त्यांच्यावरती विश्वास असल्यामुळे त्यांनी ती लढाई होऊ दिली. पण खरोखर इंदिरा गांधींना मुस्लिम राज्य कमकुवत करायचं होतं की नाही याबद्दल आमच्या मनात आता शंका उत्पन्न व्हायला लागली. तेव्हा शक्य होतं की तुम्ही 93,000 युद्धकवची पकडून ठेवले होते, त्याच्या बदल्यात सगळं पाकिस्तानकडनं म्हणवून घेणं शक्य होतं, बांगलादेशकडनं सुद्धा म्हणवून घेणं शक्य होतं, कारण त्यांचं राज्य उभंच राहिलं मुळी भारताच्या मदतीने. पण तसं काही फारसं घडलं नाही. इंदिरा गांधींनी का कोण झाले, पाकिस्तानच्या त्या सैन्याला परत फुकट पाठवून दिलं, आधी 3 वर्ष खायला घातलं आणि जेवल्यानंतरही ते त्या अन्नाला लॉयल राहिले नसतेच, त्यांना परत पाठवलं आणि त्यांनी जाऊन बलुचिस्तानमध्ये हाहाकार माजवला. त्यावेळेला जर इंदिराजींनी ते 93,000 सैनिक बांगलादेशियांच्या हवाले केले असते तर बांगलादेशियांनी त्यांची चटणी करून टाकली असती आणि दोन्ही बाजूला आपल्याला मुस्लिम राष्ट्र राहिली नसती आणि त्यांचं वीक झाले असते. पण तसं इंदिरा गांधींनी तेव्हा केलं नाही. का केलं नाही हा एक विचाराचा प्रश्न आहे. मुकुंद यांनी लिहिलं आहे की अहो, वॉरहेड नसलेलं एक मिसाईल आपण पाकिस्तानमधील झोपड्यांवर नाही का पडलं, जे भारतातून निघालं होतं, मग ते चुकून झालं अशी सारवासारव झाली. तेव्हाच्या एअर डिफेन्स सिस्टीमची टेस्ट झाली. मी जे गेल्या व्हिडिओत म्हटलं होतं की एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानची कमकुवत ठरली, इराणची मिसाईल सरळ येऊन पाकिस्तानमध्ये आदळली, याचा अर्थ पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम फार चांगली नाही आहे. ही बातमी आपल्याला मिळाली. त्यामुळे आपण हल्ला करू तेव्हासुद्धा आपण याचा फायदा करून घेता येईल. मागे जे मिसाईलचा एपिसोड झाला त्यानंतर पाकिस्तानने काहीतरी सुधारली असेलच ना एअर डिफेन्स सिस्टीम, पण ती सुधारली की नाही कळायला आपल्याला पुन्हा एपिसोड व्हायला पाहिजे होता. तो आपल्या सुदैवाने इराणनी करून दाखवला आणि पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम काही फारशी चालणारी नाही आहे. हेमंत देशमुख म्हणतात, डोनाल्ड ट्रम्प प्रेसिडेंट झालं तर समीकरण बदलेल का? मी आत्ताच सांगितलं, डोनाल्ड ट्रम्प प्रेसिडेंट झाले तर काय होईल. नुसत्या चीनच्या बाबतीत नव्हे, युक्रेनच्या बाबतीत नव्हे, पाकिस्तानच्या बाबतीत सुद्धा डोनाल्ड ट्रम्पना अजिबात सहानुभूती नाही आहे, हे जाहीर आहे. आणि नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची तर फार दोस्ती जगजाहीरच आहे. तेव्हा ते निवडून आले तर भारताच्या बाजूने निश्चितच पारडं झुकेल. विश्वास मोघ्यांचा प्रश्न आहे, नमस्कार नेनेजी, पाक भारत युद्ध भारताने जिंकलं, मग पूर्व पाकिस्तान भारतात सामील का केला नाही? कारण पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला आपणच आहोत. युद्धसामग्री, सैनिक, इन्फ्रास्ट्रक्चर आपलं वापरलं, मग एक मुस्लिम शत्रू बांगलादेशच्या नावाने का केला? मुख्य कारण हे होतं की बांगलादेश हा अत्यंत गरीब देश होता. आपण जर खरोखर त्यांना तेव्हा घेतलं असतं तर आपल्या गरिबीची संख्या कितीतरी पटीने वाढली असती आणि त्यांना आपल्याकडे घेतलं असतं त्यांना जेवाय खालायची जबाबदारी आपली झाली असती. युद्धाच्या आधी आपण त्यांना जेवाय खायला घालतच होतो, ती जबाबदारी अनेक पुढे न्यावी ही इच्छा नव्हती. इंदिरा गांधींनी एका ठिकाणी सांगितलं होतं की मला बांगलादेश घेऊन आणखीन एक प्रचंड मोठा भिकाऱ्यांचा समुदाय या देशात निर्माण करायचा नव्हता, त्यामुळे बांगलादेश घेतला नाही, योग्यच केलं. पश्चिमेला आपण काश्मीर का सोडवून घेतलं नाही हा खरा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मगाशी सांगितलं असं, इंदिरा गांधींची कदाचित सहानुभूती थोडीशी पाकिस्तानकडे होती की काय असं वाटायला संशयाला जागा आहे. बघूया आणि काही नवीन पुरावे आले तर याबद्दल आपण आणखीन विवेचन करू. सध्या तूर्त इतकंच. धन्यवाद आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नमस्कार.